पाच एप्रिलला रात्री नऊ वाजता भारतात घरोघरी दीपप्रज्वलन झालं. हा कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर त्याविषयी बऱ्याच उलटसुलट चर्चा झाल्या, जे साहजिक होतं आणि योग्यही होतं, कारण एखाद्या विषयावर विविध बाजूंनी चर्चा होणं हे सुदृढ लोकशाहीचं लक्षण असतं. आता हा कार्यक्रम पार पडल्यानंतर त्याचे नेमके परिणाम काय याविषयी सुद्धा पुष्कळ चर्चा होती, कारण चर्चा हे लोकशाहीचं लक्षण असतं. या कार्यक्रमाचा एक परिणाम जो आपल्या बहुतांश जणांनी अनुभवला असेल आणि अतिशय ताबडतोब अनुभवला असेल तो असा: आपण जेव्हा ठरलेल्या वेळी आपल्या घरात मेणबत्ती, पणती, दिवा, मोबाईलचा टॉर्च जे काही असेल ते घेऊन घराच्या गॅलरीत, बिल्डिंगच्या गच्चीवर किंवा घराच्या अंगणात जाऊन उभे राहिलो, तेव्हा आपण एकटे हातात ती मेणबत्ती घेऊन उभे राहिलो. पण बाहेर गेल्यानंतर जेव्हा आपण आजूबाजूला पाहिलं तेव्हा आपल्या असं लक्षात आलं की आपल्यासारखेच अनेक जण हातात दिवा घेऊन उभे आहेत. तेव्हा आपण आतून बाहेर आलो तेव्हा एकटे होतो, पण बाहेर उभे राहिल्यानंतर आपण अनेकांमधले एक आहोत. हा जो आपल्या मनस्थितीत झालेला बदल आहे हा या कार्यक्रमाचा सगळ्यात ताबडतोब दिसलेला आणि सगळ्यात मोठा परिणाम आहे. आपण एकटे आहोत इथपासून ते आपण अनेकांमधले एक आहोत हा मनस्थितीतला बदल अतिशय महत्त्वाचा असतो, कारण एकटेपणाची भावना धोकादायक असते. मित्रांनो, आपल्यातल्या प्रत्येकानेच आयुष्यात कधी ना कधीतरी या एकटेपणाच्या भावनेचा अनुभव घेतलेला असेल. आपण कुठल्या तरी अडचणीत सापडलेले असतो आणि आपल्याला असं वाटत असतं की अरे, केवळ आपल्यावरतीच अशी परिस्थिती का ओढवावी, बाकीचे सगळेजण आनंदात असताना आपण एकटेच दुःखात का, आज माझ्या मदतीला कोणी नाही. ही अशी एकटेपणाची भावना मनात निर्माण झाली ना की त्याचे दोन परिणाम होतात. एकतर आपलं प्रचंड मानसिक खच्चीकरण होतं आणि मग लढाई सुरू होण्याआधीच आपण मनातून ती लढाई हरलेली असतो. किंवा दुसरा परिणाम होतो तो असा की माझ्या आजूबाजूला कोणी नाही, बघा मी इतरांपेक्षा वेगळा विचार करणार आहे, असा सुपिरियरिटी कॉम्प्लेक्स म्हणजे श्रेष्ठत्वाचा विकार आपल्या मनात निर्माण होतो आणि मग आपण स्वतःपुरतीच लुटूपुटूची लढाई खेळत राहतो. यातला दुसरा भाग सोडा, पण जो पहिला भाग आहे म्हणजे मानसिक खच्चीकरण, हे अतिशय धोकादायक आहे. ते जर टाळायचं असेल तर आपण सिंहासारखा विचार करणं गरजेचं आहे. म्हणजे नेमकं काय करायचं? एक संस्कृत Subhashita आहे, एकोहम असहायोहम कृशोहम अपरिच्छदः स्वप्नेप्येवं विधा चिंता मृगेंद्रस्य न जायते. मृगेंद्र म्हणजे सिंह. इथे सुभाषितकाराला फक्त एखादा विशिष्ट प्राणी अपेक्षित नाहीये, तर त्याच्यासारखी मनस्थिती, त्याच्यासारखा विचार म्हणजे विजिगीषू, जिंकण्याचा विचार असलेला मनुष्य अपेक्षित आहे. हा सिंह काय करतो तर एकोहम म्हणजे मी एकटा आहे, असहाय्योहम मला कोणाची मदत नाही, कृशोहम मी अशक्त आहे, माझी प्रतिकारशक्ती कमी आहे, अपरिच्छदः मला माझ्यासोबत आज कोणी नाही, असले विचार सिंहाच्या मनात स्वप्ने अपि न जायते म्हणजे त्याच्या स्वप्नात सुद्धा असे विचार येत नाहीत. आधुनिक मानसशास्त्राच्या परिभाषेत सांगायचं तर त्याच्या मनात स्वप्नात सुद्धा असे विचार येत नाहीत, याचा अर्थ असा की त्याच्या अनकॉन्शियस माइंडमध्ये सुद्धा असे विचार नसतात. मग सबकॉन्शियस आणि कॉन्शियस माइंड खूप लांब राहील. मित्रांनो, मी एकटा आहे हा विचार टाळणं खूप महत्वाचं आहे. मी एकटा आहे इथपासून ते मी अनेकांमधला एक आहे असा विचार करणं म्हणजे नकारात्मकतेकडून सकारात्मकतेकडे होणारा प्रवास आहे. आणि हा सकारात्मक विचार आपण केला तर अडचणीच्या प्रसंगावर सुद्धा मात करण्याचं मनोधैर्य आपल्याकडे येतं. तेव्हा हा सकारात्मक विचार या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अनेकांपर्यंत पोहोचवूया आणि त्यांना याची जाणीव करून देऊया की तुम्ही एकटे नाही, तुम्ही अनेकांमधले एक आहात, तुमच्या सोबत अनेक जण आहेत. अशाच एकवीस सकारात्मक विचारांची मालिका आम्ही या क्वारंटाईन पिरियडमध्ये सुरू ठेवली आहे, ती सगळ्यांनी पहा. धन्यवाद.